साता जन्माची पुण्याई बहिणा.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त वह्यांचे वाटप. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय शिवाजीराव पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त एक स्तुत्य उपक्रम आज तेऊरवाडी येथील मराठी शाळा येथे पार पडला. सामाजिक कार्यकर्ते लक्ष्मण मनवाडकर यांच्या पुढाकारातून शाळेतील लहान विद्यार्थ्यांना वह्यांचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाने विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाविषयी उत्सुकता आणि प्रेरणा निर्माण केली.
शिक्षण हा मुलांचा हक्क असून त्यासाठी समाजाने एकत्र येऊन प्रयत्न करणं आवश्यक आहे, असं मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केले. लक्ष्मण मनवाडकर यांनी स्वागत करून उपक्रमाचे महत्त्व अधोरेखित केलं. यावेळी कल्लाप्पा कांबळे, माजी सैनिक गजानन पाटील, लक्ष्मण यादव, विनोद पाटील, रवींद्र रामचंद्र पाटील, राम मनवाडकर, मारुती कांबळे, रवी पाटील, सुधीर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. सामाजिक भान ठेवून विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी विविध माध्यमातून मदतीचा हात पुढे करण्याची गरज लक्ष्मण मनवाडकर यांनी आपल्या मनोगतात मांडली. विद्यार्थ्यांमध्येही या उपक्रमामुळे समाधान व आनंद दिसून आला. या उपक्रमातून आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सामाजिक कार्याचा आदर्श घालून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. वाढदिवसानिमित्त केक न कापता विद्यार्थ्यांच्या हातात वह्या देण्याचा निर्णय समाज प्रबोधन करणारा ठरला. महानकार्य न्यूजसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.